आज आपण या ठिकाणी एक खूप सुंदर कार्यक्रम घेतला त्याच्यामध्ये बेसिकली हा एक सी एस आरचा उपक्रम आहे त्याच्यामध्ये आपले एअरपोर्ट ऑथॉरिटी ऑफ इंडिया यांचा जो काही सी एस आरचा काही भाग आहे त्याच्यामधून एक हजारपेक्षा जास्त आमचं जे दिव्यांगन आहे या लोकांना वेगवेगळे वे आवश्यक साहित्याची पुरवठा करण्यात आली आपण याच्यामध्ये महापालिका पुणे जे आहे पी एम सी याचा पण एक फार मोठा रोल होता तसेच खासदार साहेबांच्या मागणीखाली हे सगळे करण्यात आलेलं आहे मेन हा जो प्रोग्राम आहे ते आपले देशाचे पंतप्रधान मोदीजी यांचा वाढदिवस जो येणार आहे सतरा तारीखला म्हणजे उद्या त्याचाच साजरा करण्याच्या दृष्टीने हे करण्यात आलेला आणि खूप एक सुंदर उपक्रम आहे मला वाटते की कि अपंग किंवा दिव्यांगजनांसाठी असा सब प्रकार से उपक्रम खूब सुंदर है तो खूब सुंदर काम है महापालिकर्फेसुद्धा मगिल तीन वर्षा चालीस हज़ारपेक्षा जास्त आम्जे दिव्यांगजन है योकान वेगवेगे प्रकार की सुविधा देखा है समाज के प्रत्येक घटक नक्की का चला काम आमें कराए हा एक छोटा सा भाग होता थैंक यू